नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक sunil kadam sir Vitthal Kangane या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. पहा, उद्याच्या पाच तारखेपासून जिल्हा न्यायालय भरती या पदासाठी परीक्षा होत आहे आणि ही परीक्षा T C S I B P S मार्फत होत आहे. मग बऱ्याच विद्यार्थ्यांना अशा अडचणी आहेत की ही जी काही एक्झाम आहे, ह्या एक्झाम ज्या होणार आहेत त्या क्लर्क आणि शिपाई या पदासाठी होणार आहेत. तर लक्षात घ्या, क्लर्क पदाचा जो काही <clears throat> paper असणार आहे तो तुमचा चाळीस गुणांचा असणार आहे आणि शिपाई पदाचा जो काही पेपर आहे तो असणार आहे तीस गुणांचा. तर या दोन्ही पदांसाठी जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेमध्ये इंग्रजी विषयाची तयारी करत असताना नेमकं काय, म्हणजे तयारी करण्यासाठी आपण जर विचार केला तर आता दोन तीन दिवसच बाकी आहेत फक्त, मग तरीही आपल्याला इंग्रजी विषयामध्ये नेमके प्रश्न कसे येतील, संभाव्य प्रश्न काय असतील हे कोर्टाच्या जुन्या प्रश्नपत्रिका लक्षात घेऊन किंवा T C S I B P S ज्याप्रमाणे इतर स्पर्धा परीक्षा घेत आहे त्या स्पर्धा परीक्षा लक्षात घेऊन एक जास्त प्रश्न येणार नाहीत, एक पाच ते सहा प्रश्न तुम्हाला काय असणार आहेत त्या परीक्षेमध्ये असणार आहेत. तर या परीक्षेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त इंग्रजीमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवण्यासाठी काय प्रश्न येतील आणि कशी त्या त्याबद्दल तुम्हाला आयडिया पेपरसाठी यावी यासाठी मुद्दाम सरांच्या आग्रहास्तव आपण हे लेक्चर घेत आहोत. तर एक गोष्ट लक्षात घ्या, लेक्चर शेवटपर्यंत बघा, प्रश्नांची डिफिकल्टी लेवल कशी आहे, प्रश्नामध्ये कंटेंट काय, ग्रामर किती येईल, व्होकॅब कसं येईल, काय डिफिकल्टी लेवल आहे, हे तुम्हाला ह्या लेक्चरवरून एक आयडिया येणार आहे. ठीक आहे, तर पाहूयात आपण प्रश्न येतील कसे. आता हे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न आपण काय केलेले आहेत की ज्या या अगोदर बॉम्बे हायकोर्टचे वगैरे पेपर झालेले होते त्या पेपरमध्ये इंग्रजी विषय कसा विचारला होता ते ॲज it is paper आहे आणि ह्याच क्रायटेरिया ते लक्षात घेत असतात. पहा, प्रश्न घेतोय म्हणजे हेच प्रश्न येतील असं नाही, पण याच्यावरून तुम्हाला आयडिया नक्कीच येईल की प्रश्न कसे येतील आणि तुमची तुम्ही मेंटली त्या ठिकाणी काय व्हाल, तयार व्हाल. तर लक्षात घ्या, पाहूयात आपण प्रश्नपत्रिका. तर पहिला प्रश्न या ठिकाणी बघूयात कसा आहे आणि काय आहे. तर काय विचारले बघूयात. Frame question for the following sentence. <coughs> Okay, पाहूयात आपण ह्या सेंटेन्ससाठी क्वेश्चन तयार करा. म्हणजे सेंटेन्स असा आहे, body language is a major means of communication. ह्या सेंटेन्ससाठी प्रश्न काय तयार होईल. आता लक्षात घ्या, सेंटेन्स टाईप ह्या टॉपिकवर हा प्रश्न आहे. मग आता बॉडी लँग्वेज ही मेजर काय आहे, मीन्स आहे. मीन्स म्हणजे माध्यम, कशाचं, ऑफ कम्युनिकेशन. कम्युनिकेशन करत असताना दुसऱ्यांसोबत कम्युनिकेशन करत असताना तुमची बॉडी लँग्वेज कशी आहे हे काय करत असतं, माध्यम चांगलं देत असतं. मग कोणतं कम्युनिकेशनचं माध्यम आहे? तर बॉडी लँग्वेजसाठी ही एक काय आहे, गोष्ट आहे, वस्तू आहे, ही एक संकल्पना आहे. याच्यासाठी प्रश्न जो तयार होत असतो तो बघा. आता ऑप्शन बघा काय आहेत, major means of communication what are. प्रश्न कधी हा व्हॉट शेवटी तयार येऊन तयार होतो का? अजिबात होत नाही. आपण बघा उत्तर कसं काढतोय आणि ह्याप्रमाणेच तुम्हाला प्रश्न येणार आहे, तुम्हाला असेच तयारी करायची आहे. पहा, what is a major communication, what is a major means of communication, तेच दिलेले आहे आपण. बघा बॉडी लँग्वेज काढला आपण, व्हॉट टाकला, प्रश्न तयार झाला, शेवटी क्वेश्चन मार्क. आणि what R येणार आहे का? नाही, एक असल्यामुळं. आणि हाऊ येणार आहे का? नाही. त्याच्यामुळे तुमचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. एवढे सोपे प्रश्न आहेत. पिऊन असू द्या किंवा काय असू द्या, आपली क्लर्कची परीक्षा असू द्या, तुम्हाला असेच प्रश्न परीक्षेत दिसणार आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न. What is the noun form of prescribe? Prescribe, आता प्रिस्क्राईब म्हणजे एखाद्याला सजेशन देणं, एखाद्याला काय करणं, सजे सजेशन देणं. आता हे प्रिस्क्राईब हे काय आहे, मुळात व्हर्ब आहे. हे काय आहे, व्हर्ब. आणि व्हर्बचा तुम्हाला काय विचारलाय, नाऊन फॉर्म विचारलाय. तर तुम्ही नक्कीच याला याचं उत्तर तुमचं अगदी बरोबर येईल. काय येईल बघा, प्रिस्क्रिप्शन, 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 प्रेस्क्रिझम, प्रेसिस प्रेस्क्रिसियम असा उत्तर, असं ऑप्शनमध्ये उत्तर हे जे दिलेलं आहे ते चुकीचं आहे. मग आता तुम्हाला बघा, हे डॉक्टर, तुम्ही डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर ते डॉक्टर तुमचा सिम्पटम्स चेक करून तुम्हाला चेक केल्याच्या नंतर एक दोन चार गोळ्या औषधाचे नाव लिहून देते बघा असं. मग हे जे असते ते तुम्हाला म्हणतात ते डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन आहे आणि ते प्रिस्क्रिप्शन घेऊन तुम्ही डॉक्टरकडे जाता, सजेशन असतं डॉक्टरचं. मग डॉक्टरने तुम्हाला प्रिस्क्राईब केलेलं असतं आणि हे जे लेटर असतं ते तुम्हाला काय असतं, त्याची ॲडव्हाइस असते. मग याचं जे नाऊन फॉर्म आहे, याचं जे नाऊन फॉर्म आहे ते काय आहे, prescription. P R P R I P sorry P R E, हे बघा P R E S P R E S C R I P R E S C R I P T I O N. याच्यामध्ये स्पेलिंग चूक आहे बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा स्पेलिंग चूक आहे. प्रेस्क्रिप्शन सी आर आय बघा, इथं सी आर ई आहे, त्याच्यामुळे हे चूक आहे. तुमचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. Sentence pattern, noun, verb, formation ह्या बेसिक गोष्टीवर प्रश्न तयार झालेले आहेत. त्यामुळे part of speech, sentence pattern, tense, active voice, passive voice हे बघून तुम्ही परीक्षेला जा, तुम्हाला नक्कीच इंग्रजीमध्ये चांगले मार्क्स पडतील. पहा लक्षात घ्या, पुढचा प्रश्न काय आहे, change the following sentence in active voice. Active voice बघा, आता हे ऍक्टिव्ह व्हॉइस आताच म्हणल्याप्रमाणे the car is being prepared by him. दिलेलं वाक्य पॅसिव्ह व्हॉइसमध्ये, दिलेलं वाक्य कशामधलं आहे, पॅसिव्ह व्हॉइसमधलं. मग पॅसिव्ह व्हॉइसचा ऍक्टिव्ह जो होत असतो, ज्या वाक्यामध्ये Am, is, are plus being plus V three असतो, त्या वाक्याचा त्या वाक्याचा पॅसिव्ह व्हॉइस हा is, are plus V four होत असतो, व्ही फोर होत असतो. आता लक्षात घ्या, म्हणजे तुमच्या उत्तरामध्ये हे असलं पाहिजे, am the car is being prepared by him. आता हे वाक्य पॅसिव्ह व्हॉइसचं, मग हिमचा काय होईल? ही होईल. आणि ही नंतर काय येईल? एम येईल, इज येईल का आर येईल? तर इज येईल. मग he is आणि I N G तुमच्या उत्तरामध्ये असला पाहिजे. मग इथं he was आलाय, चुकला. He have आलाय, चुकला. He will आलाय, चुकला. He is I N G, he is preparing the car. म्हणजे तुम्हाला आता इथून पुढं तुमची जी काही परीक्षा आहे त्यामुळे तुम्हाला ॲक्टिव्ह पॅसिव्हचे रूल्स बघून सुद्धा जावं लागेल. जे लोक बॅचमध्ये आहेत, ऑनलाईन बॅचमध्ये माझ्या, त्यांना हे ॲक्टिव्ह पॅसिव्हचं एका सोप्या ट्रिकमध्ये मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात. Which suffix will you add to the word honest to make it noun? पुन्हा बघा, नाऊन तयार करा. पुन्हा काय आले? नाऊन तयार करा. तर ऑनेस्ट, ऑनेस्ट हे काय आहे? ॲडजेक्टिव्ह आहे. काय आहे? ॲडजेक्टिव्ह. ऑनेस्ट हे ॲडजेक्टिव्ह आहे आणि ॲडजेक्टिव्हचा तुम्हाला काय करायचं आहे? नाऊन तयार करायचं आहे. काय तयार करायचं आहे? नाऊन. लक्षात आलं? हा, मग ॲडजेक्टिव्हचा नाऊन करायचा असेल तर तुम्ही जर ऑनेस्टी टाकलं तर प्रामाणिकपणा, प्रामाणिकपणा, प्रामाणिकपणा हे काय तयार होतं याचं? याचं काय तयार होतं? ऑनेस्टीचं प्रामाणिकपणा हे काय तयार होतं? ॲबस्ट्रॅक्ट नाऊन तयार होतं. काय तयार होतं? ॲबस्ट्रॅक्ट नाऊन तयार होतं. त्याच्यामुळे याचं उत्तर आहे वाय. काय उत्तर आहे याचं? वाय. समजलं? पहा, सोपे प्रश्न आहेत, बेसिक कन्सेप्टवर प्रश्न आहेत. तुम्ही बेसिक गोष्टी वाचून जरी गेलात किंवा हे प्रश्न जरी पाहून गेलात तर तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीमध्ये इंग्रजीमध्ये चांगल्या मार्क मार्क पडतील याची याची शंभर टक्के गॅरंटी आहे. पाहूयात पुढचा प्रश्न. सिनॉनिम. सिनॉनिम विचारलाय. सिनॉनिम म्हणजे समानार्थी शब्द. कोणत्या याचा? फोरसेक. आता फोरसेक म्हणजे सोडून देणे. फोरसेक म्हणजे काय? सोडून देणे. फॉरगिव्ह, फॉरगिव्ह म्हणजे विसरणे. फॉरगिव्ह म्हणजे काय? Correct synonym. अबॅन्डन, अबॅन्डन म्हणजे सोडून देणे. शेक हँड म्हणजे हात मिळवणे. हेड शेक म्हणजे त्याच्याशी हे करणे. तर बघा, मग हे काय याचं उत्तर आहे? याचं उत्तर आहे फॉरगिव्ह म्हणजे विसरून जाणे. ओके, फॉरगिव्ह म्हणजे विसरून जाणे आणि अबॅन्डन ह्याचा समानार्थी शब्द फॉरसेकचा काय आहे? अबॅन्डन, सोडून देणे. अबॅन्डन, सोडून देणे. ओके, पाहूयात पुढचा प्रश्न.
To keep on, to keep on ह्या फ्रेजचा meaning to continue, to keep up, to hold, to have it. आता to keep on, keep it on म्हणतो का नाही आपण, टू कीप ऑन म्हणजे काय, टू कंटिन्यू. काय कर तू, कंटिन्यू राह. ही फ्रेज फ्रेझल व्हर्ब्स असं याला म्हणतात. पुढचा प्रश्न पाहूयात. Choose the one word substitute for following group of words. Government by officials. Official नोकरशाही लोकांकडून, नोकरशाही त्याला आपण म्हणतो. नोकरशाहा जी लोक आहेत, ऑफिशियल्स कार्यालयीन जी लोक आहेत त्यांच्याकडून चालवल्या जाणारं जे गव्हर्नमेंट आहे त्याला काय म्हणतात? जसं पीपलकडून चालवल्या जाणारं गव्हर्नमेंट जे आहे त्याला आपण काय म्हणतो रे? डेमोक्रेसी म्हणतो, लोकशाही म्हणतो. ओके, लक्षात आलं? तसं हे जे ऑफिशियल्स लोकांकडून जे गव्हर्नमेंट चालवल्या जातं, वन वर्ड सबस्टिट्यूट वरला प्रश्न आहे हा, त्याला आपण ब्युरोक्रसी असं म्हणतो. काय म्हणतो? ब्युरोक्रसी. डेमोक्रसी म्हणजे लोकशाही, हायपोक्रसी म्हणजे काय? अतिशयोक्ती, आणि हायपोक्रसी हायपोक्रेसी असा शब्द नसतोय. ठीक आहे, याचं उत्तर आहे, त्यामुळे याचं उत्तर आहे ब्युरोक्रसी. काय आहे? ब्युरोक्रसी. लक्षात घ्या, वन वर्ड सबस्टिट्यूशन. आता तुम्हाला ह्यावरून एक गोष्ट लक्षात येत असेल, काय लक्षात येत असेल की तुम्हाला basic basic English grammar, basic English grammar, त्याच्यानंतर बघा सिनॉनिम, सिनॉनिम्स आणि अँटॉनिम्स, अँटॉनिम्स. त्याच्यानंतर आता आल्याप्रमाणे one word substitutions, idioms, phrases. कोणत्याही परीक्षेला ह्याच गोष्टी तुम्हाला महत्वाच्या आहेत. आणि लक्षात घ्या, ग्रुप सी आणि ग्रुप डी म्हणजे काही पदं जी आहेत ती शिपायाची पदं आहेत. मग शिपायाच्या पदामध्ये जी काही इंग्लिश येणार आहे ते खूप काही अवघड येणार नाही. तुम्ही फक्त बेसिक गोष्टी म्हणजे खूप काय करून काय नाही अशा हिशोबाने गेलात, अशा विचाराने गेलात तर तुम्हाला ते अवघड जाईल. त्यामुळे हे एकदम सोपं येणार आहे, खूप काही ताण घेऊ नका. अगदी तुम्हाला तुम्ही ह्या गोष्टी जरी नुसत्या रिकॉल जरी करून गेलात चांगले मार्क पडतील. ठीक आहे, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर आहेत, पाच तारखेपासून पेपर चालू व्हायलेत, तर त्याप्रमाणे तुम्ही जर तयारी केली तर तुम्हाला नक्कीच चांगले मार्क मिळतील. फक्त ताण घेऊ नका, नाही तर विद्यार्थी काय करते आधीच लय ताण घेते, कसं होईना आणि काय होईना, अजिबात ताण घ्यायचा नाही. करेक्टली स्पेल्टवर, करेक्ट स्पेलिंगवर प्रश्न. आता करेक्ट स्पेलिंगवर प्रश्न असतो म्हणजे असतोच, कोणतीही परीक्षा घ्या. आता तुम्ही याची जरी घेतली, कुठलीही याची परीक्षा घेतली T C S I B P S C, तर करेक्ट स्पेलिंगवर प्रश्नच आहे. बघा C O L O N L, C U L N L, C A L N O L. आता बघा हा याच्यामुळे इंग्रजी अवघड आहे. बरेच जण म्हणतात इंग्रजी काहून अवघड आहे, तर ती आता याच्याच उदाहरण मी आता हे सांगतो तुम्हाला. तर हा शब्द आहे बघा कर्नल, शब्द काय? कर्नल. कर्नल वाचायचंय कर्नल. आता कर्नल म्हणलं की त्याला जर मी एखाद्याला म्हणलं इंग्रजीमध्ये लिह बाबा, तर ते काय लिहिणार? सी एला, कर्नलला सी ए लिहिणार, आर लिहिणार, एन लिहिणार, ए लिहिणार आणि लिहिणार कर्नल. आपल्याला सवय काय असते, सी क म्हणलं की सी ए किंवा के ए, नाही तर काय काय जण काय लिहिणार कर्नल, काय काय जण काय लिहिणार कर्नल, कारण त्याला माहित आहे क म्हणलं की के ए असतंय, र म्हणलं की आर असतंय, आहे का नाही? मग ह्या उच्चारानुसार आपण काय करत असतो, शब्द लिहित असतो आणि त्याच्यानुसार ते वाचत असतो. आता इंग्रजी जरासं अवघड आहे. आता हे कर्नल नावाचा जो शब्द आहे बाळांनो, कर्नल नावाचा जो शब्द आहे तो लिहितात असा, लिहितात असा आणि वाचतात असा. Colonel, C O L O N E L ही त्याची स्पेलिंग आहे आणि वाचते त्याला कर्नल. म्हणून इंग्रजी अवघड आहे, म्हणून इंग्रजी काय अवघड आहे. त्याच्यामुळं जसं लिहिलंय तसं वाचायचं नसतंय. असं लिहिलं मी C O L O N E L तर त्याला कर्नल म्हणायचं, कोलोनेल म्हणायचं नाही. तर आपल्याला वाईट सवय काय, इतकी बेकार अवस्था आहे ग्रामीण भागातल्या काही विद्यार्थ्यांची. तर मी जर J U D J U D G E लिहिली तर त्याला ते जुडगे वाचते, जुडगे म्हणते ते, जुडगे, जुडगे नाही रे बाप्पा, हे हे का आहे? जज आहे, हे जज का आहे? जज. आपल्याला माहित आहे जे म्हणजे जे यू म्हणजे जू, ड डी म्हणजे डी आणि जी ई म्हणजे जुडगे. हा, मी एकदा लिहिलं L O L O D G E, L O D G E, ते म्हणलं लोडगे. हे लोडगे हे का रे? हे लोडगे का नाही, याला काय म्हणायचं? लॉज म्हणायचं. काय म्हणायचं? लॉज. अशी इंग्रजी शिकावी लागते. कळतंय, समजतंय? अशी इंग्रजी शिकावी लागते तेव्हा आपल्याला चांगले मार्क पडत असतात. त्याच्यामुळे कर्नलची spelling C O L O N E L हे कोणतंच येत नाही. ओके, लक्षात आलं? पाहूयात पुढचा प्रश्न. Correct option, fill in the blank with correct option. We rise dash dash the sun on every Sunday. We rise म्हणजे आम्ही उगवतो, आम्ही उगवतो म्हणजे आम्ही झोपेतून उठतो असा त्याचा अर्थ होतो. संडेला, संडेला आम्ही संडेला काय, संडेला केव्हा उठतो? सूर्यासोबत उठतो. केव्हा उठतो? सूर्यासोबत. म्हणजे जे सूर्य जेव्हा उगवतो तेव्हा आम्ही संडेला उठतो. म्हणून इथं काय येईल? विथ येईल. प्रिपोजिशन काय येईल? With. We rise with the sun on Sunday, कारण त्या नाव त्या दिवसाचंच नाव आहे संडे. संडे म्हणजे काय? सनच्या सन जेव्हा उघडेल, सन जेव्हा उठेल तेव्हा आपण सुद्धा काय करायचंय? उठायचंय. सुट्टीचा दिवस.
ठीक आहे. आता तुम्हाला लक्षात असेल की बेसिक गोष्टीवर प्रश्न आहेत. लॉजिकनं जरी तुम्ही व्यवस्थित प्रश्न सोडवले, ऑप्शन एलिमिनेट मेथडनी जरी सोडवले तरी तुम्हाला प्रश्नाची उत्तरं व्यवस्थित काढता येतात, काहीच अडचण त्या ठिकाणी येणार नाही. ठीक आहे. मग ह्यासाठी आता तुम्हाला काय करायला की जे विद्यार्थी समजा नवीन आहेत त्यांच्यासाठी स्पेशल आपल्या लक्षात घ्या, V K class ॲपवर V K class ॲपवर माझी इंग्लिश ग्रामरची इंग्लिश ग्रामरची स्पेशल बॅच आहे. लक्षात घ्या, यामध्ये जवळपास दोनशे रेकॉर्डेड लेक्चर आहेत. किती आहेत? दोनशे रेकॉर्डेड लेक्चर्स, दोनशे रेकॉर्डेड लेक्चर आणि प्लस एक पी एम एक पी एम वाजता लाईव्ह क्लास असतो. याच्यामध्ये पूर्ण English grammar basic to advance मी त्या ठिकाणी बॅच तयार केलेली आहे. व्ही के क्लासवर ॲपवर गेल्या तुम्हाला ही बॅच दिसणार आहे. आणि फीस फक्त किती आहे? फक्त शंभर रुपये. फक्त शंभर रुपयामध्ये ही संपूर्ण बॅच आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत. मग जे विद्यार्थी इच्छुक आहेत, ज्यांना वाटतंय आपल्याला बेसिकपासून इंग्लिश शिकावं, त्यांनी ही बॅच नक्कीच घ्यायला पाहिजे. आणि तुम्हाला यामध्ये एवढी गॅरंटी देतो की तुम्ही जर रेकॉर्डेड लेक्चर परिपूर्ण बघितले, दररोज जर लाईव्ह राहिलात तर एक दोन तीन महिन्यामध्ये तुमचं इंग्रजी जे काय आहे स्पर्धा परीक्षेमध्ये एकदम परिपूर्ण होईल, याचं आश्वासन मी तुम्हाला देतो. ठीक आहे, तर ही गोष्ट लक्षात घ्या. पाहूयात आपण पुढचा प्रश्न. A pair of scissors is an instrument with a pair of scissors is an instrument with which you cut the papers. A pair of scissors is कोणतं येईल? Which येईल, can येईल, who येईल, that येईल. Pair of scissors म्हणजे कात्री. हे असं instrument instrument is an instrument with with which you cut the वस्तूसाठी काय येत असतं? Which हे रिलेटिव्ह प्रोनाउन येत असतं. Which you cut the papers. A a pair of scissors is an instrument with which you cut the paper. Sorry sorry इथं काहीतरी इथं काहीतरी हे विथ आहे ना, इथं हे विच आहे, इन्स्ट्रुमेंट which, आणि त्याच्यानंतर इथं काय येणार आहे? कॅन येणार आहे. हे काय येणार आहे? कॅन. अवा तेव्हा हे वाक्य बरोबर होतं. एक प्रिंट मिस्टेक या ठिकाणी झालेले. आता बघा, आता बरोबर झाले. A pair of scissors is an instrument which can you cut the papers. याचं उत्तर आहे कॅन. ज्याच्यामुळे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही काय करता, सीझर्स म्हणजे कात्रीच्या माध्यमातून तुम्ही काय करता, पेपर कापू शकता कुठलाही. समजतंय? समजते? पाहूयात पुढचा प्रश्न. Choose the right preposition. Preposition. It is natural for the human being to wish for of by to.
आता कुठलाही माणूस कुठलाही माणूस हा पैशाशी पैशाचा विश, पैशाची अपेक्षा त्याला असतेच. मग पैशाची च्यासाठी, पैशासाठी अपेक्षा, मग wish for what? Wish for money. मग काय प्रिपोजिशन येईल इथं? फॉर. काय प्रिपोजिशन येईल? फॉर. खूप काय अवघड नाही, विचार करायला लावणारे प्रश्न या ठिकाणी नाही आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न. Select the plural of the word thesis. Latin expression आहे, लॅटिन एक्सप्रेशन इंग्लिशमध्ये आलेलं आहे. तर थेसेसचा प्लुरल हा थेसेस होतो. काय होतो? Theses. T H E S E S, option number दोन. थेसिसचा काय होतो? थेसेस. थेरम सारखा मिनिंग याचा होतो. पुढे पाहूयात. Today is Monday, yesterday, इथं हे असं आहे, येस्टरडे डॅश डॅश संडे. काय येईल इथं? रिकामी जागा. टुडे is Monday आणि येस्टरडे काय असणार आहे? वॉज. किती सोपं आहे बघा, येस्टरडे वॉज संडे, एवढा सोपं आहे ते. Which of the following pairs has similar meaning? Similar meaning कोणते म्हणजे सिनॉनिम कोणते? रेड रीड होईल का? नाही. सीट सीट होईल का? हे व्हर्ब होत आहे आणि हे नाऊन होत आहे. फेअर फेअर होईल का? फेअर म्हणजे हे योग्य होत आहे आणि याचा अर्थ होतो काय? तेजस्वी, तेजस्वी. वॉर आणि बॅटल, वॉर म्हणजे युद्ध आणि बॅटल म्हणजे सुद्धा युद्ध, त्याच्यामुळे ही सिमिलर मिनिंग आहे वॉर आणि बॅटल. बघा किती सेम मिनिंग आहे. हा सीट म्हणजे तुम्ही जे बसता ती सीट आणि हा सीट म्हणजे बसणे, म्हणजे व्हर्ब नाऊन मिनिंग वेगवेगळा व्हायला. ठीक आहे, बॅटल आणि वॉर बरोबर आहे. पाहूयात पुढचा प्रश्न. Change the change the gender of the word hen. हेनचं gender काय आहे? हेन म्हणजे कोंबडी, हेन म्हणजे कोंबडी. पहा लक्षात घ्या, masculine gender, masculine gender. Okay, आता हेन म्हणजे कोंबडी आणि याचा रुस्टर होता. रुस्टर म्हणजे कोंबडा, कॉक. कॉक हे कॉमन जेंडरमध्ये कॉकच होतो. रोस्टर म्हणजे सुद्धा कोंबडा म्हणजेच cock, C O C K. इथं कॉक ऑप्शन नाहीये म्हणून उत्तर काय लिहिणार आपण? रुस्टर. काय लिहिणार? Rooster. Correct meaning of the rain cats and dogs म्हणजे इडियम. हे काय आहे? इडियम. कुत्र्या मांजरासारखा पाऊस पडणे, कुत्र्या मांजराचा पाऊस पडणे म्हणजे it was raining cats and dog yesterday, म्हणजे खूप मुसळधार पाऊस पडणे. म्हणजे काय? खूप मुसळधार पाऊस पडणे. कॅट्स अँड डॉग शब्दशः मिनिंग कधीच घ्यायचा नसतो. Rain poured on the cats and dog, पुन्हा शब्दशः आलाय नाही होणार. व्हेरी हेवी रेन, काय अर्थ होतो? खूप हेवी, मुसळधार पाऊस. कसा पाऊस होतो? मुसळधार पाऊस होता. पाहूयात पुढचा प्रश्न.
Find the antonym of slender. आता स्लेंडर म्हणजे दुबळा, स्लेंडर म्हणजे काय? दुबळा. शाउट, वीक, टेंडर, अँटॉनिम विचारलाय. आता वीक हा सिनॉनिम व्हायला, टेंडर म्हणजे सुद्धा त्याचा सिनॉनिम, त्याचा मिनिंग होतो सिलेंडर होत नाही, स्टाउट. स्टाउट म्हणजे काय? काय म्हणतात? मजबूत. काय होतं त्याचा अर्थ? मजबूत. अँटॉनिम विचारलाय. पुढचा, Pick out the correct sentence. Correct sentence ओळखायचं आहे. I forget to post the letter yesterday. आता येस्टरडे हा शब्द आलाय म्हणजे व्हर्ब जो आहे, व्हर्ब जो आहे तो व्ही टू पाहिजे. फॉरगेट हा व्ही वन आहे, चूक. फॉरगेटिंग हा व्हर्ब I N G आहे. फॉरगॉट येऊ शकतो आणि इथं फॉरगॉट, आता इथं जिरंड येत नाही, I N G चूक आहे. To post this letter yesterday, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर चार. फॉरगॉट. येस्टरडे हा शब्द काय सांगतो रे? येस्टरडे हा शब्द काय सांगतो? पास्ट, काल. मग फॉरगेट, फॉरगेटिंग असं येईल का? आणि याच्यानंतर I N G येत नसतं तर टू पोस्ट जिरंड येत असतं. मग याचं उत्तर येईल I forgot to post this letter yesterday. काय फक्त मी तुम्हाला प्रश्न कसे आहेत आणि त्याची उत्तरं कशी काढायची हे या ठिकाणी समजून सांगितलेलं आहे. याप्रमाणे परीक्षा, आता एका लेक्चरमध्ये सगळ्या प्रश्नाचे उत्तरं, कन्सेप्ट काय हे समजत नसतं. याच्यावरून आयडिया फक्त तुम्हाला एवढी येणार आहे की प्रश्न कसे आहेत आणि तुम्हाला सोडवायचंय काय, करायचंय काय. पाहूयात पुढचा प्रश्न. गिव्हन इडियम फ्रेज, इडियम फ्रेजेसवर प्रश्न आहे तुम्हाला. Born with a silver spoon in one's mouth, म्हणजे सोन्याचा चांदीचा चमचा घेऊन जन्माला येणे म्हणजे काय असणे? गर्भश्रीमंत असणे. गर्भश्रीमंत, to be born in a rich family, एकदम बरोबर आहे, बाकीची चूक आहे. रिच फॅमिली म्हणजे श्रीमंत फॅमिलीमध्ये काय होणं? जन्म होणं, असं त्याचा अर्थ होतो. खूप सोपे आहेत बघा. शेवटचा प्रश्न पाहूयात. Change the noun credit to the adjective. क्रेडिटचा ॲडजेक्टिव्ह, क्रेडिटचं काय लिहायचं आहे तुम्हाला? ॲडजेक्टिव्ह फॉर्म लिहायचा आहे. पहा, क्रेडिटिंग, क्रीडेन्स, क्रेडिटेबल, क्रेडिटेड. तर A B L E creditable. काय उत्तर येईल याचं? क्रेडिटेबल. अशाप्रमाणे पहा आपण काय केलेलं आहे की तुमची जी काही परीक्षा असेल, तुमची जी काही पाच तारखेपासून परीक्षा होणार आहे, त्या परीक्षेमध्ये इंग्रजीचे प्रश्न हे अशाप्रमाणे असणार आहेत आणि ह्याप्रमाणे तुम्हाला आयडिया येते की तयारी कशी करायची. ओके, दोन तीन दिवस आहेत तुमच्याकडे, काही काही विद्यार्थ्यांचे पेपर नंतर आहेत, त्यांना सुद्धा परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि जे विद्यार्थ्यांनी बॅच घेतलेली नाही, नवीन असतील, त्यांनी नक्कीच V K class ॲपवरून इंग्रजी विषयाची ही ऑनलाईन बॅच नक्की घ्यावी. ठीक आहे, थांबूयात आपण. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा कॉमेंट्समध्ये. ठीक आहे, आपण रेग्युलर असेच अजून लेक्चर घेणार आहेत, स्पेशल काही टॉपिक्स घेणार आहोत आणि त्या टॉपिक्समध्ये महत्त्वाचे जे टॉपिक्स आहेत त्याची उत्तरं कशी काढायची हे पी वाय क्यूच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नेहमी भेटूयात, पाहूयात आपण कसा जो काही तुमचे येणाऱ्या परीक्षा आहे त्या येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला इंग्रजीला जास्तीत जास्त मार्क्स कसे पडतील याबद्दल आपण नेहमी प्रयत्नशील राहूया. ठीक आहे, थांबूयात. धन्यवाद. Thank you.